उत्तर प्रदेश येथील लखीमपूर खेरी येथे झालेल्या हिंसाचाराचा महाराष्ट्राशी कुठलाही संबंध नसून तेथील सरकार या घटनेचा योग्य न्यायनिवाडा करतील. महाराष्ट्र राज्याच्या महाविकास आघाडीने राज्यातील शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यावे असा खोचक सल्ला देत सिन्नर तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरातील बंद असलेली दुकाने पुन्हा उघडली आणि महाराष्ट्र बंदच्या हाकेचा निषेध व्यक्त केला. उत्तर प्रदेशमधील घडलेल्या हिंसाचाराचा निषेध व्यक्त करा, आंदोलने करा, मोर्चे काढा, पण संपूर्ण महाराष्ट्र बंद करणे म्हणजे महाविकास आघाडी सरकारचा हास्यास्पद निर्णय असल्याची भावना व्यक्त करत सिन्नर तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर बंदला विरोध करत मुख्य बाजारपेठेतील बंद करण्यात आलेली सर्व दुकाने पुन्हा उघडली. महाविकास आघाडीच्या सत्तेत महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक ही कशासाठी आणि त्यासाठी व्यापारी व सर्वसामान्य जनतेला वेठीस का धरावे? उत्तर प्रदेशमधील घटनेचा तेथील सरकार योग्य ती कारवाई करतील, त्यात महाराष्ट्राने बंद का पाळावे? महाराष्ट्र सरकारला शेतकऱ्यांचा कळवळा असेल तर त्यांनी राज्यातील पूरस्थिती, झालेले नुकसान यासाठी उपाययोजना करणे सोडून बंद पुकारणे हे योग्य नाही, अशी भावना यावेळी भाजपाकडून व्यक्त करण्यात आली. याप्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजप नेते जयंत आव्हाड, महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, रुपाली काळे, पप्पू कपूर, डॉक्टर दीपक श्रीमाळी, सज्जन सांगळे, सचिन गोळेसर, हितेश वर्मा, विशाल क्षत्रिय, दर्शन भालेराव, मनोज गुजराती आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा असून या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर एवढे अन्याय अत्याचार होत आहेत आणि महिलांवर पण एवढे अत्या अन्याय अत्याचार होत आहेत, तरी पण हे सरकार झोपलंय. आणि कुठे म्हणे उत्तर प्रदेशामध्ये चिरडले गेले शेतकरी, चिरडले गेले, याच्यासाठी हे सरकार तिकडे जागा मागतंय, जागी होत आहे. मग आपल्या महाराष्ट्राचं काय? महाराष्ट्रामध्ये झोपी गेलंय का? महाराष्ट्रामध्ये काही शेतकरी नाही आहेत का? मग शेतकरी महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना न्याय कोणी द्यायचा? यांनी जर तिकडं उत्तर प्रदेशामध्ये जाऊन तिकडच्या सत्तेचं बघायचं, आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्ता घेऊन काही शेतकऱ्यांवर अन्याय करायचे का? तर हा जा जाहीर निषेध आहे आमचा या राज्य सरकारचा. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज इथे या चौकामध्ये जे लोकांचे दुकानं बंद होते ते खुली करण्यात आले आणि या जोर जबरदस्तीने दुकानं बंद केले होते, याला आमचा विरोध आहे. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे सर्वांनी हे दुकानं खोलण्यात आलेले आहे.
कालची जी घटना झालेली शेतकऱ्यांच्या बाबतीतली लखीमपूरची, ती दुर्दैवीच घटना आहे. परंतु सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांची हत्या झाली. त्यावेळेला पूर्ण देशभरात शीख बांधवांचे जे नरसंहार झालं, काँग्रेसचे मंत्री, आमदार, खासदार व कार्यकर्ते ज्या पद्धतीने देशभर धुमाकूळ घालून लाखोच्या संख्येने शीख बांधवांचा नरसंहार झाला, त्या काँग्रेस सरकारने काय तर योगायोग बघा की ह्या लखीमपूरची जी दुर्दैवी घटना झाली ही अपघातग्रस्त आहे आणि त्यात बी शीख बांधव शेतकरीच होते. दुर्दैव आहे, आम्ही बी त्याचा खेद व्यक्त करतो. परंतु आजपर्यंत काँग्रेसच्या स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी म्हणा असो अथवा काँग्रेसची जी मोठमोठी मंडळी गांधी घराणी यांनी आजपर्यंत बी त्या गोष्टीचा साधा खेद बी व्यक्त केलेला नाहीये. म्हणजे शीख बांधवांचं जे नरसंहार हत्याकांड झालं ते काही खोटं होतं का? आज संपूर्ण जगाला माहिती की ते त्यावेळेला काँग्रेसची काय भूमिका होती. आणि आज तुम्ही जो हा खोटा कळवळा करताय दुर्दैवाने ना याच्यावर राजकारण व्हायला नकोय. कारण शेतकरी बांधव हे कोणत्याच शीख धर्माचे असो हिंदू धर्माचे असो, शेवट हे शेतकरी बांधवाचे ती झालेली घटना दुर्दैवीची आहे. पण त्याच्यासाठी योगी सरकार हे प्रखरपणे न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदीजी हे ते प्रयत्न करे प्रयत्नशीलच आहे. पण आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव असं की आपल्या महाराष्ट्रात पुरामुळे शेतकऱ्यांचं पिकं गेलेले, शेतकरी बांधव रस्त्यावर आलेला आहे की आज त्याला जगाव कसं असा प्रश्न पडलेला असताना आपल्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातील दुर्दैवी शेतकऱ्यांच्या त्यांच्या पोटपाण्याचा किंवा ऐन सणासुदीच व्यापारी वर्ग येते सर्वांना मदत करण्याऐवजी आपलं शासन काय तर उत्तर प्रदेशमध्ये जी घटना झालेली, अहो एवढा उत्तर प्रदेशमध्ये घटना आली, उत्तर प्रदेशमधले लोक सुजाणपणे त्यांचा कार्यभार झालेली घटना दुर्दैवीची आहे, पण त्यांनी त्यांचा कार्यभार चालूच आहे ना. मग आपला महाराष्ट्र बंद करून काय मिळवलं या सरकारने?
उत्तर प्रदेशातील लखीमपूर खिरी या गावामध्ये घडलेल्या घटनेचं भारतीय जनता पार्टी अजिबात समर्थन करत नाही. आम्ही त्याचा निषेधच करतो. आशिष मिश्रा नावाचा जो आरोपी या घटनेमध्ये जो दोषी होता तो पोलिसांनी पकडलेला आहे, तो गजा आत टाकलेला आहे. चौदा दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आलेली आहे. आरोपी पकडला गेल्यानंतर सुद्धा दुसऱ्या राज्यांमध्ये आपण बंदची आव्हान जे देतो ते हे महाविकास आघाडीचं लाजीरवाना कारभार आहे असं मला वाटतं. या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास त्यांच्या हातून निघून गेलेला आहे. त्या शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा यांच्याकडून मदतीची घोषणा होत नाही. महाराष्ट्रातले महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख हे कोणत्या बिळात जाऊन लपलेले हे आपल्याला कोणालाही माहीत नाही. पाच वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना ईडीची नोटीस दिल्यापासून त्या कुठे फरार आहे ते कोणाला माहीत नाही. या सरकारच्या अनेक मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. अजित पवारांनी त्यांच्या कुटुंबियांवर एक हजार पन्नास कोटीचे बेनामी व्यवहार केल्याचे आरोप समोर येत आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये या राज्य सरकारच्या अनेक मंत्र्यांना जेलमध्ये जावं लागेल अशी वस्तू अशी वस्तुस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून कुठंतरी आपलं स्वतःचं कातडं वाचवण्याकरता लखीमपूरच्या नावाखाली या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्र बंदची घोषणा केलेली आहे. ह्या बंदला आमचा भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे विरोध आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी तालुका अध्यक्ष हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या लोकांनी बंद केलेली जी दुकाने होती ती हांडे सरांच्या मार्फत आम्ही उघडली. ही संपूर्ण पेठ आता या ठिकाणी सगळे दुकानं उघडे आहेत. या सगळ्या व्यापाऱ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे, कोणी जरी आलं तरी तुमची दुकानं बंद करू नका. बंद करणं हा ऐच्छिक प्रकार आहे. कोणी जोर जबरदस्ती केली तर तो तुम्ही सहन करायचा नाही असं आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे. या बंदचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काश्मीरमध्ये हजारो पंडितांचा नरसंहार झाला.
आत्ताच परवाच्या दिवशी एका शिक्षकाला ठरवून या ठिकाणी वर्गामध्येच गोळ्या घालण्यात आल्या, शिखांचा नरसंहार झाला. तेच कशाला या ठिकाणी बारामतीजवळ मावळ तालुक्यामध्ये शेतकऱ्यांवरती गोळ्या चालवल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी जवळजवळ सतरा ते अठरा शेतकरी हे ठार झाले. तेव्हा बंदची आठवण आली नाही आणि तेव्हा घटनेचा खेद व्यक्त केला नाही. पुरामध्ये अनेक शेतकरी वाहून गेले, त्यांनाही काही पाहिलं नाही. त्याचप्रमाणे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्याबद्दलही कनवळा आला नाही. आणि आता लखीमपूर हे या ठिकाणी महाराष्ट्रापासून दूर असलेल्या राज्यामध्ये जी घटना घडली त्याचा आम्ही निषेधच करतो, त्याचा आम्ही समर्थन करत नाही. परंतु त्यासाठी महाराष्ट्र बंद ठेवायचा हे कारण काय? याचं कारण असं का या मंत्र्यांनी संत्र्यांनी ही जी जमावलेली भ्रष्टाचाराची रक्कम आहे, ही रक्कम या ठिकाणी आता ईडीच्या ताब्यातून सुटत नाहीये, ती हडप होऊ शकते आणि म्हणून त्या कारवायांना छेद देण्यासाठी अनेक मंत्री या ठिकाणी जेलमध्ये जात आहे. असं करता करता अख्खा राष्ट्रवादी जेलमध्ये जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि म्हणून ते कुठेतरी या ठिकाणी त्याला आळा बसावा आणि म्हणून या ठिकाणी त्याला पळवाट काढून आज महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे आणि व्यापाऱ्यांना आणि सामान्य जनतेला वेठीस धरलेला आहे. या घटनेचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करत आहे, निषेध करत आहे. आणि ही भारतीय जनता पार्टी सर्व या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या सामान्य जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि ती राहणारच.